गोव्यामध्ये सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचा आज दुसरा दिवस आहे. ह्या महोत्सवामध्ये देशभरातून जे सनातन प्रेमी आहेत ते येत आहेत, हजेरी लावत आहेत. परंतु विशेषतः म्हणजे या सनातन शंख महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील अनेक जे मुख्य जो जे मंदिरं आहेत त्यांचे विश्वस्तसुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. माझ्यासोबत सप्तशृंगी गडाचे विश्वस्त या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल, तुम्ही सुद्धा या ठिकाणी हजेरी लावलेली आहे आणि आज सनातन शंख महोत्सव जो आहे तो सनातन प्रेमींना एका छताखाली आणण्यासाठी आणि हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेसाठी एकत्र झालेला हा महोत्सव आहे, कसं बघताय?
सनातन शक्तीच्या मागे संपूर्ण हिंदू लोकांनी यावं ही संकल्पना आणि या शंखनाद महोत्सव हा अद्वितीय आहेत. अशा प्रकारचे महोत्सव भारतात वेगवेगळ्या ठिकाणी व्हावे आणि त्यातून हिंदू एकीकरण व्हावं ही त्यातून संकल्पना आहे. आणि या सर्व संकल्पनेला माझ्यातर्फे व सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टतर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच शंख महोत्सवाच्या नावाखाली किंवा त्या साली हिंदूंची एकत्रीकरण व्हावं ही माझी इच्छा आहे.
जसं की आपण म्हटले की हिंदूंना एकत्र यावं, परंतु असे अनेक देवस्थान आहेत, हे सर्व देवस्थानांची सुद्धा ही संकल्पना असली पाहिजे.
शंभर टक्के असलीच पाहिजे. निश्चितच आपण जे सांगता त्याच्या त्याच्याशी मी सहमत आहे. संपूर्ण देवस्थानांची अशा प्रकारची संकल्पना असावी व त्यासाठी कार्य करावं ही सर्व हि-, हिंदू देवस्थानांची सुद्धा इच्छाशक्ती असली पाहिजे आणि इच्छाशक्तीतूनच सर्व हिंदू लोक एकत्र येतील आणि त्यातून उज्ज्वल आणि आपल्याला हवा असलेला भारत सनातनच्या माध्यमातून एकत्रित येईल अशी माझी अपेक्षा आहे.
निश्चितच सनातन राष्ट्राची जी घोषणा आहे ती आता अनेक असे मोठमोठे कार्यक्रमांच्या माध्यमातून केली जाते. गोव्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा होता. आपण पण एका मंदिराचे विश्वस्त आहात. गोव्यामध्ये अनेक असे विशाल मंदिर आहेत, कसं बघता?
मुळात भारत राष्ट्र ही एक संस्कृती आहे आणि ती हिंदवी तत्वाशी जोडलेली आहे. आपण सनातन धर्माची जी स्वीकृती मानतो किंवा या दोन नद्यांच्या भूखंडातनं आर्य आणि द्रविड संस्कृतीच्या माध्यमातून हिंदुत्व विचार हा पौराणिक होता. अनेक आक्रमणं आली आणि गेली. ह्या आक्रमणामध्ये सातत्याने टिकून राहिलेली संस्कृती म्हणजे ही हिंदू राष्ट्राची संस्कृती आहे आणि खऱ्या अर्थाने अशा उपक्रमातनं आणि त्यागातनंच ही संस्कृती उभारलेली आहे. मग यात प्रामुख्याने आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, किंवा त्यानंतर देखील राजकर्ते आणि समाज संत साहित्याने ह्या महाराष्ट्राच्या संस्कृतीसह विश्वाच्या कल्याणाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. संत ज्ञानेश्वरांची वैश्विक कल्पना जर विचारली तर ती जाती धर्माच्या पलीकडे देखील एक माणुसकीची, मानवतेची होती आणि हिंदू धर्म हा वसुधैव कुटुंबम मानणारा आहे आणि अशा धर्माची जोपासना होणं ह्या विश्वाच्या हिताचं आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने हा गोव्यात उपक्रम आयोजित झाला, खऱ्या अर्थाने आपण जे गोव्याबद्दल विचारलं, आम्ही सातत्याने गोव्याला मंदिरांच्या उपक्रमासाठी येतो. मध्यंतरी एक टेम्पल कनेक्ट नावाचा एक मोठा उपक्रम राष्ट्र आंतरराष्ट्रीय स्तरावर झाला. त्याच्या आयोजनात देखील माननीय गिरीश कुलकर्णींबरोबर आम्ही मदतीचे हात म्हणून होतो. खऱ्या अर्थाने कुठेही धार्मिक कार्य असेल, द सामाजिक कार्य असेल, अशा उपक्रमामध्ये खारीचा वाटा मिळाला तरी त्याचा आनंदोत्सव साजरा करावा अशा प्रवृत्तीने आमची संस्था किंवा आमचा सगळा समुदाय विश्वस्त मंडळ देखील प्रयत्न करत असतात. आणि त्याच प्रयत्नातनं गोव्यातलं खऱ्या अर्थाने गोव्यातली मंदिर संस्कृती हा विचार करण्याचा भाग आहे. दोन हजार तेवीसला ज्यावेळेस वाराणसीला मंदिर महोत्सव झाला होता त्यावेळेस आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने प्रतिनिधित्व केलं होतं आणि तिथे मांडलं होतं की गोव्याची खरी ओळख लोकांसमोर यावी, जी पोर्तुगाज, डच आणि इंग्रजांच्या आक्रमणाच्या आधीची होती ती आता ह्या हिंदू राष्ट्र संकल्पनेत येते. मागे सप्टेंबरमध्ये मी ज्यावेळेस गोव्याला स पाटोदकर साहेबांनी आम्ही आलो होतो त्यावेळेस आंतरराष्ट्रीय संमेलनाचं नियोजनाची सभा होती आणि त्यावेळेस मी एक लेख लिहिला होता. त्या लेखामध्ये गोव्याची राजकीय, सामाजिक आणि खऱ्या अर्थाने अर्थशास्त्र आणि याबरोबर संस्कृतीची पायाभरणी कशी झाली आणि त्यावरती मुस्लिम आक्रमणांच्या व्यतिरिक्त जे परदेशी आक्रमणं भारतात झाले त्या आक्रमणकाऱ्यांनी कशा पद्धतीने मंदिरं उद्ध्वस्त केली, इथली संस्कृती संपवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर देखील हिंदू राष्ट्र आणि हिंदू धर्माने ही संस्कृती कशी टिकवली, खऱ्या अर्थाने प्रतिकूल परिस्थितीत देखील उभारणारी शक्ती म्हणजे आपलं हिंदुत्व आहे आणि त्या पद्धतीने हा सगळा प्रयत्न आता गोव्यात होतोय, त्याचा एक अभिमान आहे. गोव्याची ओळख बदलती आहे आणि बदलणारी ओळखच या राष्ट्राच्या उभारण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे.
बिलकुल, या ठिकाणी आपण बघू शकतात की विश्वस्तांच्या सुद्धा ज्या प्रतिक्रिया आहेत आणि त्या अशा प्रतिक्रिया ज्या त्यांनी त्यांच्याकडनं या ठिकाणी दिल्या जात आहेत की गोव्याची जी ओळख आहे ती निश्चितच या ठिकाणी असे शंखनाद सारखे जे महोत्सव या ठिकाणी होतात त्यानुसार बदलल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी विश्वस्तांकडनं देण्यात आली. कॅमेरा पर्सन संजय पर्व, दीपक चव्हाण, Sudarshan marathi, गोवा.